नमस्कार. माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे आईसारखे दैवत. ही कविता गदिमा यांची आहे. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही.
म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, मुलांनो शिकणे अ आई.
तीच वाढवी ती सांभाळी,
ती करी सेवा तीन त्रिकाळी. देवानंतर नमवी मस्तक.
हो, देवानंतर नममी मस्तक आईच्या पायी, मस्तक आईच्या पायी. सल्ले विन रामन झाला,
देवकी पोटी कृष्ण जन्मला. शिवरायांचे चरित्र घडवी.
हो, शिवरायांचे चरित्र घडवी माय जिजाबाई. हो हो, माय जिजाबाई.
आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई.